नमस्कार, अभिमानास्पद बातमी समोर येते सांगोल्यातून. सांगोल्यात आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता शिवतीर्थाचे लोकार्पण करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शिवप्रेमीचे असणारे स्वप्न साकारत असताना शिवप्रेमी मंडळात मनस्वी अतिशय आनंद होताना दिसून येतोय. सत्तावीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवशिल्पाचे सांगोला शहरामध्ये आगमन झाले असून बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे जल्लोषात स्वागत सर्व जाती धर्मातील बांधवांनी फटाके, पेढे, गुलाल, फुलांची मुक्त उधळण करून राजांचे भव्य दिव्य असे स्वागत केले होते. शिवशिल्प शिवतीर्थावर विराजमान झाल्यानंतर आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी शिवतीर्थाचे लोकार्पण छत्रपती उदयन महाराज सातारा गादी, छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूर गादी, श्रीमंत शिवाजी राजे जाधवराव हिंदखेड राजा जिजाऊ साहेबांचे माहेरीकडील वंशज श्रीमंत अमोलराजे भोसले अक्कलकोट संस्थान, श्रीमंत भूषण सिंग राजे होळकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज डॉक्टर राजरतन आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज यांच्या प्रमुख उपस्थितीत व तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखदार सोहळ्याचं शिवतीर्थाचे लोकार्पण करण्यात येणार आहे. शिवप्रेमी मंडळाला आजपर्यंत सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सहकार्य केले असून यापुढे आपण सर्वांच्या सहकार्य व मार्गदर्शनाखाली मंडळाची पुढील वाटचाल राहील. या शिवतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्यासह सर्व शिवप्रेमींनी सहकुटुंब पारंपरिक वेशभूषामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रेमींकडून करण्यात आले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.